मी तुम्हाला काय बोलले का? मग तुम्ही माझ्या नावाची का बदनामी करता? का मला तुम्ही त्रास देता? हा, स्वतः स्वतःचं बघा ना पहिलं.
मला चक्कर यायला लागली.
मी एकदा दोनदा वॉर्निंग दिली तरी म्हणतात ते कमेंट आलेली की कर काय करायचंय बिंदास, दम असेल तर काय व्हिडिओ कर, पोस्ट कर, नावाची बदनामी काय करायचंय, मग मी सोडणार नाही, मी जे जे करायचं ते करतो.
मला काय दिसत नाहीये. मला बी काय नाही दिसत. मला बस गोल गोल दिसत आहे.
हा,
मला बी खाली खाली मला गोल गोल दिसतंय.
का आम्हाला जगून द्यायचं नाही का गप तुम्हाला? हा, का आम्हाला त्रास देता? आमच्या नावाची का बदनामी करता?
मला पण.
माझे लहान मुलं हे ते आहेत. हा, मग याचा परिणाम खूप वाईट होईल, मी नीट सांगते.
खाली कोण तरी खाली खाली बघत राहा.
पिलू, आवाज बारीक कर जरा, हळू हळू जरा, जरा हळूहळू.
मम्मी, आपण बी खाली बघत राहा. आपण दाखवा आधी. खाली बघ.
तर कसं असतं, लिमिट असते प्रत्येक गोष्टीची, नीट व्यवस्थित. मी तू कुणाला काय बोलत नाही, मला कोणी काय बोलायचं नाही, मी ऐकून घेणार नाही. आर्या पारू,
जे खाली पडून ते आउट, जे खाली पडून ते आउट.
उगा माणसाला जाऊन दे, कशाला उगं टेन्शन, कशाला उगं हे वाढवायचंय कोणती गोष्ट, थोडक्यात थोडक्यात मिटवायची.
मला खाली मला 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 बाहेर बी आहे ना गोल गोल दिसतंय.
पण नाही, तुम्हाला माज लय आलेला आहे, तुम्ही सुधारणार नाहीये.
मला खाली बघत राहा, मग बघा चक्कर ले असं घुमून जाता.
कशाला कुणाला त्रास द्यायचा आहे, कशाला कुणाच्या जीवावर हे करायचंय? हा, आता जे होईल ते होईल. मी व्हिडिओ बनवणार आहे, माझ्या नवऱ्याला सांगणार आहे, मग ते काय बोलतील ना तर गप्प ऐकून घ्यावं लागन, ते गप्प बसणार नाहीये.
ए, जे खाली पडले गाडी.
त्यांना सांगितलं मी की एक छोटीसा दोन मिनिटाची व्हिडिओ तुम्ही बनवा आणि त्यांना उत्तर द्या.
खाली कोण ओय, मला चक्कर आली.
मी तो मी जर उत्तर घाण दिलं ना तर परत कसं आहे, एक बाई माणूस आहे, नको वाटतं बोलायला.
ओ, आता थांबा थांबा, पॉज घ्या, पॉज घ्या. आता आपण आता पण गोल गोल दिसत आहे.
एक इज्जत दुसऱ्या पण महिलाची एकाने एकामेकाची केली पाहिजे. नाहीतर मी इतकं तुमच्या घरी आई बहीण नाही आहे का तुम्ही मला बोलता?
आपण गोल गोल घुमवलंय.
अय हळू बोल ना, ए हळू ना जरा दादा, हळू ना.
आपण गोल आपण गोल गोल घुमवलंय.
हा, तर जर विचार करून कोणती गोष्ट बोलत जा, तसं तोंडाला येईन तसं बोलू नका.
आपण गोल गोल घुमवलंय.
तुम्हाला पण देवाने आई बहीण दिलेल्या आहेत, प्रत्येकाच्या घरी आई बहिणी आहेत, ठीक आहे ना?
दीदी ए दीदी चीटिंग करते, भीती जाती ये इकडे.
तर विचार करा, तुमच्यासारखे नालायक लोक नाही आहे, त्यांना रिस्पेक्ट करतात ते प्रत्येक महिलाची.
जे खाली पडून ते आउट आहे. जे खाली पडून ते आउट आहे. खाली खाली पडून ते आउट आहे ना दीदी?
एखादा नालायक असा असतो जो काय पण मनाला येईन तसं बोलतो.
इकडे हो ना, झटका लागतोय का?
नालायक कुठले. माझे मुलं खेळतात ते, हे ते त्यांना शांत म्हणलं तरी शांत होत नाही ते.
खाली पडला, आउट झाला.
म्हणून मी एक व्हिडिओ असं बनवणार आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही फक्त बघा काय होणार आहे.
ए, तो आउट झाला.